News eighteen Lokmat आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. दुपारचे दोन वाजलेत आणि या क्षणाची एक महत्त्वाची बातमी येते. थेट महाराष्ट्राच्या सीमेवरून बेळगावमधल्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी राज्याचे आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर हे निघाले होते, पण कर्नाटक पोलिसांनी त्यांना सीमेवरतीच रोखून धरलं. यड्रावकर आणि पोलिसांमध्ये बराच वेळ चर्चा आणि थोडासा वादविवाद झाला, पण अखेर यड्रावकर यांना माघारी फिरावं लागलं.
आणि जवळपास तेरा लोक ह्या सगळ्या सीमा प्रश्नामध्ये ते शहीद झालेले आहेत. त्यांना अभिवादन करण्याच्या दिवशीसुद्धा गेल्या वर्षीसुद्धा हाच प्रकार घडला, यावर्षीसुद्धा हाच प्रकार घडला. एकंदरीत कर्नाटक शासनाची ही जी हुकुमशाहीची पद्धत आहे ही निश्चितपणे निषेधार्ह आहे. आणि आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्र एकीकरण समितीचे लोक सन्माननीय आज अमित शहा राज्य देशाचे गृहमंत्री आज ख-, खरं म्हणजे बेळगावात आहेत, त्यांची भेट मागितलेली होती, पण ती भेटसुद्धा नाकारणं ही अतिशय दुर्दैवी आहे.
संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सीमा भागातील लढवय्यांनी बलिदान दिलं आणि त्याच हुतात्म्यांना अभिवादन करण्याचा आजचा दिवस सतरा जानेवारी. आज बेळगावमध्ये महाराष्ट्र एकीकरण समिती आणि Marathi भाषिकांच्या वतीने सीमा भागातील हुतात्म्यांना अभिवादन करण्यात येतं. आजही सकाळी मोठा कार्यक्रम पार पडला. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे आज बेळगावच्या दौऱ्यावर आहेत. महाराष्ट्र एकीकरण समिती आणि Marathi भाषिकांना दरवर्षी ज्या मार्गानं रॅली काढण्याची परवानगी असते त्या मार्गावर यावेळेला परवानगी देण्यात आली नाही. त्यासाठी गृहमंत्र्यांच्या दौऱ्याचं कारण सांगण्यात आलं. त्यामुळे पर्यायी मार्गानं आज रॅली निघाली. या रॅलीच्या अनुषंगानं बेळगाव शहरात मोठा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला होता. दुसरीकडे महाराष्ट्र एकीकरण समितीनं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट मागितली होती, पण ही भेट शहा यांनी नाकारली. त्यामुळे सीमा भागात काहीशी संतापाची लाट आहे. बेळगावमध्ये हुतात्मा दिन पाळला जात असतानाच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा इथे दौऱ्यावर आहेत. त्यांच्या या दौऱ्यात महाराष्ट्र एकीकरण समिती सदस्यांना भेट नाकारण्यात आली. त्यामुळे समितीतल्या सदस्यांनी नाराजी व्यक्त केली.
ती गाराणं तुम्ही मांडणार होतं, पण परवानगी देण्यात आली नाही. नेमकं तुम्हाला काय सांगण्यात आलं?
अ, मुळात या सरकारकडून आता अपेक्षा ठेवायच्या की नाही हा मला प्रश्न पडला आहे. हे सरकार देशाचं नसून एका पक्षाचं आहे अशी आम्हा आम्हाला भावना आता अ, ल- वाटू लागले. कारण गेल्या पंधरा दिवसापासून आमच्या नेत्यांनी त्यांची भेट मागितली होती. ती भेट काही कुठल्या वादविवादासाठी नव्हती, तर जे देशातली एक एक बहु बहुप्रलंबित लढा आहे तो कुठेतरी संपुष्टात यावा आणि या देशाच्या जनतेला जी चौसष्ट वर्षापासून न्यायाच्या अपेक्षेत आहे त्यांना कुठेतरी न्याय मिळावा यासाठी होता. पण त्यांना खरोखर या देशातल्या जनतेची कुठेतरी या देशातल्या जनतेच्या भावनांची काळजी आहे की नाही हा प्रश्न या माध्यमातून आम्हाला करावाच आवडतो.
मग आता दौरा त्यांचा होतोय, तुम्हाला काय नोटिसा वगैरे दिल्यात दिल्यात का कर्नाटक पोलिसांनी, बेळगाव पोलिसांनी, किंवा मार्ग पण बदलला बदलण्यात आला होता रॅलीचा आजचा?
मार्ग बदलण्यात आला नाही तर त्यांनी रॅली आमची रद्दच केली आहे.
तीन लाख ते चार लाख लोकांची अपेक्षा असणाऱ्या ठिकाणी कोरोनाचा प्रादुर्भाव होत नाही आणि जिथं तीनशे लोक प्रातिनिधिक स्वरूपात हुतात्म्यांना अभिवादन करतात त्या ठिकाणी कोरोना होतोय. हा कोरोना फक्त सीमावासियांना आणि Marathi माणसांसाठीच आहे काय, का हे नवीन म्युटेशन भाजप सरकारनं तयार केलंय हे त्यांनी खरोखर जाणून घेतलं पाहिजे.
सर, अमित शहांनी भेट नाकारलेली आहे.
अमित शहांच्या भेटीसंदर्भात मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीनं सीमा प्रश्नासंदर्भात काही चर्चा करण्यासाठी आम्हाला वेळ द्यावा अशा प्रकारचं पत्र आठ दिवसापूर्वीच गृहमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये पाठवलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवलेलं आहे, इथल्या पोलीस अधिकाऱ्यांकडे पाठवलेलं आहे. पण हे दुर्दैव आहे की त्यांचा कार्यक्रम आधीच ठरलेला असल्यामुळे तुम्हाला ही भेट काय घेऊ शक आम्ही देऊ शकणार नाही अशा प्रकारचं एक पत्र इथल्या प्रशासनानं महाराष्ट्र एकीकरण समितीला पाठवलेलं आहे. महाराष्ट्राच्या सबंध बी जे पीच्या नेते मंडळींनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
यामध्ये चंद्रकांत पाटील, देवेंद्र फडणवीस यांच्याशी तुम्ही काय संपर्क केला होता?
आम्ही महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं महाराष्ट्राचे बी जे पीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांना फोन केला होता. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला ते भेट देणार आहेत म्हणून सुद्धा, परंतु दुर्दैवानं ही भेट मिळालेली नाही हे त्यांनी ध्यानात घ्यावं. आणि महाराष्ट्र सरकार, इथला बी जे पीचा जो नेता असतो तो इथल्या कानडी माणसाच्या बाजूनं बोलतो, पण महाराष्ट्रातले बी जे पीचे नेते मात्र मूग गिळून गप्प बसतात. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे.
Sandeep Rajgolkar, news eighteen Lokmat, Belgaum.
आणि आता एक जबरदस्त बातमी, संताप आणि चीड आणणारी बातमी आहे नाशिकमधून. नाशिकच्या इगतपुरी भागामध्ये जन्मदात्या पित्यानं दोन मुलांना अमानुष पद्धतीनं मारहाण केली. आईच्या निधनानंतर पोरक्या झालेल्या मुलांचा पित्याकडून वारंवार छळ होत असल्याचं आता समोर आलंय. राहुल मोर हा रेल्वे विभागात कामाला असून तो आपल्याच मुलांचा छळ करत असल्याचं आता स्पष्ट झालंय. हे दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात, पण ते वास्तव आहे. इगतपुरी पोलीस स्थानकात या वैरी वडिलांच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय, पण अजूनही त्यांना अटक झालेली नाही.
पप्पांनी लावले आणि पप्पा जास्त मारता. केमकी तर असं मी खोटं म्हणलं तर आणि दीदीनी तो आणि दीदी भावला तो काय केलं नाही आम्ही, तरी आम्हाला मारतात. सगळ्यांचे राग आमच्यावर काढतात पप्पा आणि मम्मी. मम्मी झाडूनी मारती दीदीला आणि मला, आणि पप्पा कशाने कसं पण मारतात. ती स्टीलची पट्टी घेता, नाही तर कामाचा बैल घेता, नाही तर लाकडी, नाही तर कामाची कामाचं ते लाकडी घेता.
आम्हाला परवा दुपारा दोन वाजता इगतपुरी पोलीस स्टेशन फोन आला होता का ते तुमच्या भाषणाला तुमच्या पाहुण्यांनी खूप मारलेले आहे, त्यांना सुजावून टाकले आहे, तर तुम्ही येऊन त्यांना घेऊन जा, नाहीतर तो माणूस त्यांना मारून टाकेल तसं आहे. आम्ही ज-, ज-, लगेच त्या दिवशी रात्री साडेआठ वाजता लगेच निघालो. आम्ही सकाळी चार वाजता नाशिकला आलो. नाशिकवरून इगतपुरीला गेलो. इगतपुरी पोलीस स्टेशनला गेलो. मग तिथून पोलीस पोलीसवाल्यांनी त्यांना फोन केला राहुल मोरे यांना, का तुम्ही मुलांना घेऊन पोलीस स्टेशनला या. मग ते आले. तेव्हा आम्हाला माहीत पडलं का हे पोराला एवढं मारलेले आहे त्यांनी.
आणि लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण, या नराधम बापाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या का नाही अजून?
मिलिंद, या दोनही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. धक्कादायक म्हणजे या घटनेमध्ये जो लहान मुलगा आहे त्याची प्रकृती सुरुवातीला चिंताजनक होती, मात्र आता डॉक्टरांनी त्याची प्रकृतीमध्ये सुधारणा झाल्याचं सांगितलं आहे. जी लहानगी मुलगी आहे ती देखील तिच्याही प्रकृतीमध्ये सुधारणा झालेली आहे. पोलिसांनी या सर्व प्रकरणामधले तो जो नराधम बाप आहे त्याच्यासह ती सावत्र आई जी आहे त्या दोघांनाही बेड्या ठोकलेल्या आहे, त्या दोघांनाही अटक केलेली आहे आणि या दोघंही आरोपितांविरोधामध्ये पोलिसांनी बाल बालां बालकांवरील अत्याचार या कायद्याअंतर्गत गुन्हा देखील दाखल केलेला आहे आणि आता या दोन्ही मुलांवरती नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार केले जात आहे. हे दोन्ही मुलं नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचार घेतात, मात्र यामध्ये जी लहानगी मुलगी आहे तिला जास्त प्रमाणात मारहाण झालेली आहे, त्यामुळे तिला श्वास घेण्याला त्रास होतोय किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये तिला अधिक त्रास होतोय, त्यामुळे तिच्यावर पुढचे एक किंवा दोन दिवस नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचार केले जाणार आहे. तर दुसरा मुलगा जो आहे या पीडित, त्याची प्रकृती स्थिर आहे आणि त्याचे इतर नातेवाईक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झाले.
लक्ष्मण, तूर्तास धन्यवाद या माहिती. लक्ष्मण, माझा आवाज पोचतोय तुझ्यापर्यंत? या मुलांना झालेली मारहाण, त्यांना दिलेले चटके बळ, हे सगळं अत्यंत संतापजनक अशा प्रकारचं आहे
हां हां चालू ठेव.
आणि ही थेट दृश्य आपण पाहतो आहोत. लक्ष्मण, या या नराधम बापाचा या मुलांवर काय एवढा राग होता? काय म्हणताय, काय म्हणणं आहे या मुलांचं? लक्ष्मण, माझा प्रश्न असा आहे की या नराधम बापाचा या मुलांवर का राग होता?
आपण त्यांनाच विचारूया. दादा, काय घडलं होतं तुझ्या बरोबर? तुला कोणी मारहाण केली?
पप्पांनी पप्पांनी
हा, का का मारलं बाळा तुला?
असं असंच काही कारण नसताना आम्हाला काही माहिती नाही आहे.
हा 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 कुठे कुठे मारहाण केली? कशाने मारायचे ते तुला?
ते आम्हाला स्त्रीची पत्तीने पाठीला इकडं
हां
इकडं खांद्याला, इकडे पोटा, छातीच्या वर,
हां हां हां
ते पायांना, मांडीला, कानाच्या खाली आणि डोक्याला.
हां हां बरं बरं. ही तुझी दीदी झोपली आहे, तिला कशाने चटके दिले त्यांनी, कशाने मारहाण केली दीदीला पण?
दीदीला पण स्टीलची पट्टीनी आणि ते तर ना चालू चालू गॅसवर तिचा हात ठेवला
हो हो. कोणी ठेवला तिचा हात चालू गॅसवरती?
पप्पांनी, आणि स्टीलची पट्टीने तिचा एक हात कापला पण.
हो हो हो. मग तू कोणाला सांगितलं नाही का तुला मारहाण झाली वगैरे असं? तू घरात किंवा आजूबाजूला कोणाला सांगितलं?
आम्ही कोणाला सांगितलं नाही. ज्या दिवशी हा एक दिवस असा आवाज बाजूवाल्यांकडे गेला तर त्यांनी पोलीस कंप्लेंट केली.
हम्म, हम्म. बरं. अं, तुला जे मारहाण करायचे किती दिवसापासून मारत होते असं?
ज्या दिवशी आम्ही आलतो ना, ज्या दिवसपासून त्या दिवसपासून.
अं, मिलिंद, अं, बघतोय आपण अतिशय संतापजनक आहे कशा प्रकारे त्यांना मारहाण झाली आहे हे सांगण्यासाठी ही बा- लहानगी मुलगी या बेडवरती अ, झोपलेली आहे. तिला श्वास घ्यायला आता देखील त्रास होतो हे देखील आपल्याला दृश्यांमध्ये बघ अ, दिसू शकतं. त्याचबरोबर तिच्या डोळ्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणात इजा झालेली आहे, अंगावरती चटके देण्यात आलेले आहे. अमानुष पद्धतीनं, याला अमानुषच हाच एक शब्द आहे, अशाच पद्धतीनं ह्या बालकांना मारहाण झालेली आहे. त्यांचे नातेवाईक देखील आपल्यासोबत आहे. अ, दादा, काय घडलं होतं नेमकं आणि कोण अ, ही सगळं प्रकरण का कशामुळे होते, काय नक्की घडलंय?
ते आम्हाला दुपारी दोन वाजता फोन आला होता इगतपुरी पोलीस स्टेशनमधून की तुमचे भाचे आहे, त्यांना त्यांच्या वडिलांनी खूप मारले आहे, त्यांचे डोळे काळे केले, सुजले पूर्ण एकदम, त्यांना चटक्या चटके पण दिले आणि पट्ट्याने पट्ट्याने सुद्धा मारले त्यांना, बेल्टने मारले आणि स्टीलची पट्टी येते की आपले स्केल, त्यासुद्धा त्यांना मारले, असे आम्हाला पोलिसनी सांगितलं. आणि तुम्ही लवकरात लवकर इथे या आणि हे मुलं तुम्ही तुमच्या ताब्यात घेऊन जा.
लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी हा सगळा प्रसंग सांगतायत की काय नेमकं इथे झालं होतं आणि मुलांना आईच्या मृत्यूनंतर वडिलांकडून अशा प्रकारे बेदम मारहाण केली जात होती, चटके दिले जात होते, अमानुष छळ केला जात होता. अपेक्षा आहे की